नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दीपक वैष्णव आपलं सर्वांचं Vaishnav krushi tech चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण गेवराई, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहे. आज आपण अशा एका युनिक आणि नवीन प्रोडक्टबद्दल माहिती घेणार आहे की ज्याच्यामध्ये तीन कंटेंट असलेला सर्वात ताकदवर असं कीटकनाशक सुदर्शन कंपनीनं अखंड या नावाने लॉन्चिंग केलेलं आहे व त्याचीच एक ट्रायल आपण वांग्या या पिकावर घेतलेली आहे. वांगा हे असं पीक आहे की याच्यामधली आळी ही बऱ्यापैकी कोणतंही कॉम्बिनेशन घेतलं किंवा किती हार्ड प्रकारचं औषध जरी घेतलं तर त्याच्या आतमधली शेंडे आळी असो किंवा वांग्याच्या आतमधली आळी असो ती कवर होत नाही. बऱ्यापैकी भरपूर भारी अळीनाशक घेऊन शेतकरी परेशान असतात. अशाच एक प्लॉट होता की आता आपण हा प्लॉट ह्या कंडिशनला बघतोय की कमरेच्या जवळपास हा प्लॉट आहे. अशा प्लॉटला म्हणजे एक कॅरेटसुद्धा वांगं निघत नव्हतं या पूर्ण प्लॉटमध्ये. अशा प्लॉटवरती आपण अखंडाची ट्रायल घेतलेली आहे अळीसाठी. तर त्या अखंड प्रोडक्टचे कसे फीडबॅक आपण या प्लॉटवरती आले हेच आपण एकदा बघणार आहोत. या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आपण अखंडाचं ट्रायल घेतलेली होती. नमस्कार भाऊ, एकदा तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. रामेश्वर शंकरदास बैरागी.
ओके. आम्ही जेव्हा आठ दिवसापूर्वी आलो होतो तुमच्या वांग्याच्या प्लॉटवरती तेव्हा एकंदरीत तुमच्या वांग्याची कंडिशन कशी होती, म्हणजे आळीनं तुम्ही कसे त्रस्त होते, एकदा आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
वांगे म्हणजे हे पीक लयच अवघड आहे. याच्यात कोणतं काही हे घेतलं तर आळी मारत नव्हती आणि हे औषध मारलं तेव्हापासून क्वालिटी चांगली झाली, हे तुम्ही पाहू शकता.
बरोबर. आम्ही जेव्हा आठ दिवसापूर्वी आलो होतो की तेव्हा बऱ्यापैकी एक कॅरेटसुद्धा वांगं तुमचं निघत नव्हतं आणि सेटिंग नव्हतं.
नाही.
आज आठ दिवसानंतर आपण त्याच प्लॉटवरती परत आलेलो आहे. तर आपण एकंदरीत वांग्याची कंडिशन बघू शकता की एकदम मोठ्या प्रमाणात फ्लॉवरिंग झालेली आहे, व्यवस्थित त्याची सर्व सेटिंग झालेली आहे, कुठल्याही प्रकारची आळी दिसत नाही. एका एका देठाला तीन तीन चार चार वांगे पूर्ण सेटिंग आहे आणि हे वांगे सेटिंग असून यात कोणत्याही प्रकारची आळी नाही. बघा हे तीन वांगे इथे सेटिंग झाले, वरती आता या काळ्या पूर्ण सेटिंग होत आहे. हे बघा आपण इथं काढलं, हे बघा इथं पण आता हे तर सर्व सेटिंग इथं झालेली आहे.
हे तर
हे बघा आता, हे बघा इथं चार वांग्यांची सेटिंग झालेली आहे, एक सुद्धा वांगं किडकं नाही आहे.
इथं चार चारचे झालेली. नाही.
म्हणजे ॲट ए टाईम चार चार वांगे सेटिंग होऊन तुम्हाला आळी नावाचा प्रकार इथं कुठंच दिसणार नाही आहे. याच्या अगोदर त्यांनी भरपूर प्रकारच्या फवारण्या घेतल्या पण त्याला कोणत्याही प्रकारचं कंट्रोल वांग्यावरती भेटत नव्हतं. तर सुदर्शन कंपनीनं अखंड प्रोडक्ट लॉन्चिंग केला आहे. हा प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये तीन प्रकारचे कीटकनाशक आहेत. आता तीन कीटकनाशक कसे आहे, हे तीन कीटकनाशक तीन काळामध्ये सर्वात जास्त मार्केट गाजवलेले कीटकनाशक आहे. त्याच्यामध्ये एक येतं C T P R क्लोरांटिनिलिप्रोली, दुसरं येतं इमामॅक्टिन आणि तिसरं येतं नोवालुरॉन. हे तीन असे कीटकनाशक आहेत की हे तीन काळामध्ये यांनी वेगवेगळं मार्केट गाजवलेलं आहे. एक एकोणावीसशेच्या काळामध्ये चालणारं सर्वात भारी कीटकनाशक जे नोवालुरॉन म्हणतो आपण ते, त्याच्यानंतर आपण जे सी टी पी आर म्हणतो त्यानंतरचा एक काळ गाजवलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण इमामॅक्टिन जे बेन्झोएट म्हणतो त्याचा एक काळ गाजवलेला आहे. तिन्ही प्रकारचे जे कीटकनाशक आहे हे एकत्रित केलेले आहे आणि हे अखंड एक नवीन प्रोडक्ट तयार केलेलं आहे. हे बघा अशी या खंडाची पॅकिंग आहे. याचा डोस एका लिटर पाण्याला अर्धा ते एक एम एल तुम्ही टाकू शकता. वांगा असेल तर एक एम एल टाका एका लिटर पाण्यासाठी आणि फवारणी करून घ्यायचं. अतिशय सुंदर प्रकारचे रिझल्ट सर्वच ठिकाणी आम्हाला भेटलेले आहे. आम्ही चार ते पाच ठिकाणी याचे डेमॉन्स्ट्रेशन टाकले वांगे या पिकावरती. आणि वांग्यावरती टाकण्यामागचं कारण असं की वांगे एकमेव असं पीक आहे की याला सर्वात जास्त आळी लागते आणि याच्यावरची आळी बऱ्यापैकी कोणत्याच कीटकनाशकांनी कव्हर होत नाही. सिंगल सिंगल असो किंवा डबल असो, सर्व शेतकरी आळीसाठी जर का मेजर कोणतं क्रॉप असेल परेशान तर ते म्हणजे असतं वांगं. त्याच्यामुळे सर्व जे हार्ड पीक आहे अशा पिकावरती आपण याची ट्रायल टाकली होती. अतिशय सुंदर आणि शंभर टक्क्यामध्ये चांगले रिझल्ट या वांग्यावरती आपल्याला आलेले आहेत. सर्व ठिकाणी ऑब्झर्वेशन घेतले, एकदम चांगल्या प्रकारचे रिझल्ट आलेले. तुम्ही कोणत्याही पिकावरचा याचा स्प्रे घेऊ शकता. मक्का असो, सोयाबीन असो, तूर असो, जिथेही आळी दिसेल त्याही पिकावर तुम्ही याचा स्प्रे घेऊ शकता. आणि याची दुसरी खासियत, याचे फायटोटॉनिक म्हणजे टॉनिक बेस एवढे छान रिझल्ट आहेत की एकदम तुमची कवळेपणा असो, परत तुमचं क्वालिटी असो, लस्टर असो, फ्लॉवरिंग असो, एकदम चांगल्या प्रकारे फावले फ्लॉवरिंगसुद्धा होती. व कोणत्याही प्रकारचं बायोस्टिम्युलंट याच्यामध्ये घेण्याची तुम्हाला गरज नाही. सिंगल तुम्ही स्प्रे करू शकता. अतिशय छान रिझल्ट याचे येतात. हे इथं आपण पूर्ण प्लॉट बघून दिसूनच येईल. हे बघा, आता इथं सुद्धा सेटिंग किती, हे बघा, एक दोन तीन चार, चार चार वांगे एका ठिकाणी सेटिंग होऊन तुम्ही फ्लॉवरिंग बघू शकता किती. हे शेंडा बघा, हे बघा आतमध्ये, म्हणजे सर्व ठिकाणी नुसते वांग्याला फक्त फुलंच दिसत आहे आणि वांगेच दिसत आहे.
हम्म.
आणि आठ दिवसापूर्वी एक कॅरेटसुद्धा वांगं निघ निघत नव्हतं आणि आज बघू शकता संपूर्ण एकदम फुलांनी लदबदलेला आहे प्लॉट.
नाही. हम्म.
सेटिंगसुद्धा चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि वांगेसुद्धा एकदम चांगले लागलेले आहे. धन्यवाद भाऊ, तुम्ही औषध वापरून समाधान झाले, चांगले वाटले रिझल्ट एकदम नंबर.
समाधान एकदम नंबर आहे.
चालेल, धन्यवाद. तुम्ही एकदा नक्कीच यूज करून पहा व हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांना पाठवा की त्यांनाही एक जो नवीन आलेला मॉलिक्यूल आहे हाही त्यांना भेटेल व काहीतरी युनिक केमिस्ट्री त्यांनाही माहिती पडेल व ते आपल्या पिकासाठी हा मॉलिक्यूल यूज करून चांगले रिझल्ट त्यांना मिळेल. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांच्या ग्रुपपर्यंत व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
लेके आना वो जुने वांगन पे मार देने का ये दवा.
हे बघ सेटिंग होती.
वा, एकदम खतरनाक सेटिंग झाली,
हम्म.
पूर्ण बारीक बारीक वांगे नवीन सेटिंग झाली पूर्ण.
हा.